किल्ले धारूर शहरातील वार्ड क्रमांक 3चा विकास करण्यासाठी अजितदादाचं हवा, नागरिकांनी केला निधर्धार. नगरपरिषदेची निवडणूक जशी दिवसेंदिवस जवळ येऊ लागली तशी नागरिकांमधून उमटतोय सकारात्मक प्रतिसाद. वॉर्ड क्रमांक 3 मध्ये आगामी निवडणुकीची चाहूल लागली असून जनतेमध्ये आणि कार्यकर्त्यांमधून विविध नावांची चर्चा सुरू झाली आहे. मात्र या चर्चेमध्ये सातत्याने वॉर्ड क्रमांक 3चा विकास करण्यासाठी अजितदादा शिनगारेच नगरसेवक म्हणून निवडून येणार असल्याची चर्चा सुरू आहे. अजित शिनगारे हे मागच्या अनेक वर्षांपासून राजकीय सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याने धारूर शहरातील प्रभाग 3 मधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यासाठी मोठी तयारी करत आल्याचे दिसून येत आहे. अजित शिनगारे यांना सामाजिक कार्याची आवड असून आतापर्यंत केलेले समाजकार्य पाहून प्रभागातील जनतेत त्यांच्या नावाचा बोलबाला दिसत आहे. जनतेच्या प्रश्नांनाशी प्रत्यक्ष जोडलेला कार्यकर्ता म्हणून अजित शिनगारे यांची ओळख आहे. शहरातील विकासकामे असो किंवा जनतेच्या विविध अडचणी, अजित शिनगारे हे अनेकदा जनतेमध्ये जाऊन संवाद साधत त्या समस्यांचे सोडवण्याचे प्रयत्न करतात. अडचणीच्या काळातही त्यांनी जनतेशी कायम संपर्क ठेवून अगदी घरातील दुःखद प्रसंगात सुद्धा जनतेसाठी त्यांनी जबाबदारी पार पाडल्याच्या अनेक प्रसंग नागरिकांच्या लक्षात आहेत. त्यामुळे राजकीय गणितापेक्षा त्यांच्या कामाचा आणि वागण्याचा प्रभाव पडू लागला आहे. अजित शिनगारे हे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून विविध उपक्रम सामाजिक घेत असतात. त्यामुळे जनतेच्या तोंडी नाव आपला माणूस अजित शिनगारे म्हणून वारंवार दिसून येत आहे.